बरोबर. आणि बाकी सगळ्या भावना आपल्या प्रतिनिधींच्या मुखातून आलेल्याच आहेत. फार बोलणार नाहीये, खूप वेळ झालाय. पण एक हक्काने नातवंडांची जसा हट्ट असतो तशी हट्टाने एकच विनंती करणार आहे की आपल्या नातवंडांना घरच्या या अशा संस्कार शिबिरांना वेळच्या वेळी पाठवा. त्यांच्यावरती भारतीय संस्कृतीचे, भारतीय परंपरेचे, अध्यात्माचे, शिवचरित्राचे हे सगळे संस्कार होऊ द्या. कारण इथून पुढच्या काळामध्ये प्रेम करणारी आई, गोष्ट सांगणारी आजी, मांडीवरती खेळवणारे आजोबा हे फक्त गोष्टीत आणि चित्रात पाहायला लागू नयेत एवढी जबाबदारी आपण घेऊयात. मग ह्या शिबिराचं खरं सार्थक झालं, कारण तुमच्या हातात तुमची नातवंड आहे आणि ती रोज तुमच्या जवळ आहे. ही विनंती आहे.
श्रीराम श्रीराम श्रीराम. बस.
गेली 2 दिवस ही जी ज्ञानसत्र या ठिकाणी चालू होती, आपण त्याचा पुरेपूर आनंद घेतला. पण हा आनंद घेण्यासाठी आपलं मन सकाळच्या वेळा प्रफुल्ल करण्याचं जे सेवा योग शिक्षकांनी केली आपल्या भगिनींसाठी म्हणून आमच्या भारतीताई काळे यांनी त्यांच्याकडे जे आहे ते सर्वस्व आपल्याला दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमच्या बंधुवर्गांसाठी म्हणून आमचे काळे काका, त्यांची टीम होती, त्यांची टीम आहे. पुजारी काका होते आणि पुजारी काकू पण होत्या. त्यांनी त्यांच्या गुरूंच्याकडनं जे त्यांनी प्राप्त केलं ते स्वतःकडं काही न ठेवता आपल्या सर्वांना त्यांनी दिलेलं आहे. आणि असंच ते नेहमी देत असतात. चाहे वानप्रस्थ शिबिर असू दे, युवकांचं शिबिर असू दे, युवतींचं शिबिर असू दे, बालकांचं शिबिर असू दे किंवा प्रापंचिकांचं मागच्या आठवड्यात झालं ते शिबिर असू दे, सर्वस्व देत असतात. त्यांना विनंती करतो काळे काकांना की त्यांनी आपला असणारं मनोगत व्यक्त करावं.
जय जय रघुवीर समर्थ.
आपण सकाळी सगळ्यांनी योग शिक्षण घेतलेलं आहे, तर ते आता रोजच्या जीवनात आपण व्यवहारात आणून त्याचा उपयोग करून आपण शारीरिक, मानसिक आणि पारमार्थिक या दृष्ट्या आपलं शरीर आणि मन सुदृढ ठेवून आपलं आयुष्य सुखाने व्यवस्थित जगावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. जय श्रीराम.
समर्थांचे शिष्य कल्याण स्वामी, कल्याण स्वामींच्या परंपरेतला जो मठ आहे त्या मठाचे असणारे मठपती दामोदर बुवा रामदासी, ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर योद्धा संन्यासी स्वामी विवेकानंद याचा एकपात्री असणारा प्रयोग करणारे म्हणून ओळखतात, ते त्यांनी देखील या ठिकाणी येऊन आपली असणारी सेवा रामरायांच्या समोर केलेली आहे. त्यांचे विचार आपल्यासमोर त्यांनी व्यक्त केले. आपण आता त्यांचं मनोगत या ठिकाणी ऐकूया.
ठीक आहे, श्रीराम. स्वामी विवेकानंद हे माघारी परतले विदेश वारी करून. त्यावेळेला कोलंबो ते अल्मोडा, म्हणजे अल्मोडा म्हणजे हिमालयातलं अल्मोडा, कोलंबो ते अल्मोडा असं अनेक ठिकाणी त्यांना व्याख्यानांना बोलवलं. त्यावेळेस त्यांनी युवकांशी जो संवाद साधला त्यातले काही त्यांचे कोटेशन्स तुम्हाला मी ऐकवतो. संपूर्ण विश्वावर विजय हेच आपलं महान उद्देश आहे. पाश्चिमात्य ज्ञानाची मदिरा पिऊन उन्मत्त झालेले काही लोक आपल्या प्राचीन ऋषीमुनींना हसतात. त्यांना असं वाटतं की हिंदू धर्म याचा अर्थ निरर्थक धारणांचं गाठोडं. नाही माझ्या मित्रांनो, संपूर्ण विश्वावर विजय प्राप्त करायचा आहे त्या अंधविश्वासाच्या माध्यमातून नव्हे, तर जीवनदायी सिद्धांतांच्या माध्यमातून. आगामी 50 वर्ष आपली भारत माता हीच आपली देवता असली पाहिजे. काही काळ आपल्या बाकीच्या देवदेवतांना तुम्ही बाजूला ठेवा.
भगवद्गीतेचा अभ्यास करण्यापेक्षा मैदानावर जाऊन तुम्ही फुटबॉल खेळा. कदाचित माझं हे विधान धाडसाचं आहे, पण मला हेच म्हणायचं आहे, ज्याचं शरीर बलवान असतं त्याचं मस्तिष्क देखील बलवान असतं आणि असं मस्तकच गीतेची शिकवण खऱ्या अर्थानं ग्रहण करू शकेल. मला असा युवा हवा आहे की ज्याचे स्नायू लोखंडाचे आहेत, ज्याच्या नसा पोलादी आहेत आणि ज्याचं मन वज्र धातूचं बनलेलं आहे. असे नचिकेतासारखे 100 युवा जर मला मिळाले तर संपूर्ण विश्वात मी क्रांती घडवून आणेल. धन्यवाद. मनोगत एवढंच आहे. मला गोरक्षनाथांचं एक आठवतं, हसीबा खेलिबा धरिबा ध्यान. ते असं म्हणतात, हसत खेळत ध्यानामध्ये उतरा. मरो हे जोगी मरो, मरो मरण हे मिठा, उस मरणी मरो जिस मरणी गोरख मरी दीठा. मृत्यू हा गोड आहे, तो सूक्ष्म शरीराचा, तो मनाचा, तो अज्ञानाचा, तो महामृत्यू गोड आहे. पण त्याला सामोरं जाताना कसं जायचंय? हसत खेळत, लहान बालकासारखं, निरागस. बस एवढंच. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. गेली काल आणि परवा दिवशी आणि आज 2 दिवस आपल्या तेजस्वी वाणीनं, तेजस्वी विचारांनी आपल्या सर्वांच्या असणाऱ्या मस्तकामध्ये ज्यांनी अढळ स्थान निर्माण केलंय असे आपले अजय रामदासी यांना आपलं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
श्रीराम. कसं वाटतंय सर्वांना? लय भारी.
अजून 2 दिवस वाढवा असं वाटतं.
हे जर नसते बाजूला ना तर आपण ते करू शकलो असतो, पण ते होऊ नये म्हणून त्यांना मध्ये बसवण्यात आलेलं आहे, कारण शेवटी सगळी सूत्र त्यांच्या हातात आहेत. हा प्रश्न यासाठी विचारला, की आपल्याला काहीतरी नवीन मिळालं आहे आणि जे मिळालं ते चांगलं आहे, आणि फक्त चांगलं आहे असं नाही तर ते हाताळण्याजोगं आहे. हत्ती एखाद्याला दिला, हत्ती सांभाळ म्हणून, आणि त्याला दोन वेळच्या स्वतःच्या जेवणाची जर भ्रांत असेल तर तो हत्तीला काय खाऊ घालेल? बरोबर ना? त्याला म्हणायला लागेल हत्तीच्या, काय उपयोग आहे त्याला हत्ती देऊन? पण खूप छान दिलं पण हाताळण्याजोगं जर नसेल तर त्या छानचा काही उपयोग आहे का? नाही, बरोबर. तर मला असं वाटतं तुमच्याकडं पाहिल्यानंतर नवीन काहीतरी मिळालं ते उपयुक्तही आहे आणि ते जीवनात उतरवण्यासारखंही मिळालेलं आहे असं मला तरी वाटतंय. की तुम्हाला असं वाटतंय? वाटतंय ना? हां, कारण एकाने एक प्रस्तावना लिहायला सांगितली होती, नवीन पुस्तक अमुक अमुक याच्याबद्दल आपण प्रस्तावना लिहून द्या. ती छापून आली की नाही माहिती नाही, पण पुस्तक एवढं छान होतं, त्यांनी लिहितानाच असं म्हटलं होतं मी याच्यात बऱ्याच नवीन गोष्टी लिहिल्या आहेत. तर प्रस्तावना लिहिणारा होता तो इतका हुशार होता, त्यांनी प्रस्तावना अशी लिहिली, खरंच तुमच्या पुस्तकामध्ये अनेक नवीन विचार आहेत आणि काही जुनेही विचार आहेत. जे जुने विचार आहेत ते फार चांगले आहेत आणि जे नवीन विचार आहेत त्याची आवश्यकता नाही आहे. आता ही प्रस्तावना त्यांनी छापली की नाही माहिती नाही, पण जे नवीन तुम्हाला मिळालं असं तुम्ही म्हणत आहात, जे मुळातच वेदांपासून सर्वत्र आधीच सांगून ठेवलंय आणि जे नवीन दिलं गेलं आहे ते मुळात सांगितलेल्याच्या एका कणा एवढं आहे, जे तुम्हाला नवीन वाटतंय ते. पण ते नवीन हे उपयुक्त आहे असं तुमच्या चेहऱ्यांवरून मला तरी जाणवतंय. फक्त मानवी स्वभाव समर्थांनी आधीच लिहून ठेवलेला आहे. समर्थ म्हणतात, स्थळत्याग होता सवेची जाते. इथं असताना सगळं छान वाटतं आणि इथून गेलं की ते छान वाटतं, बरोबर आहे. तर हे मात्र होऊ न देणं, निरूपणी हे सद्वृत्ती होते, स्थळत्याग होता सवेची जाते. हे होऊ न देणं हा मी काही मोठा अधिकारी व्यक्ती असं नाही, पण हट्ट म्हणून मी तुमच्याकडं हे मागणं समर्थांच्या वतीनं पावन भिक्षा म्हणून मागत आहे. पावन भिक्षा दे रे राम, ही पावन भिक्षा आमच्या झोळीत टाका रामदासी लोकांच्या. आणि जे जे काही ऐकलं ते चरितार्थ कसं करता येईल याचा आवर्जून विचार करा. आत्तापर्यंत प्रपंच केला तो कसा केला? पॅशनेट होऊन केला, केला ना, पॅशनेट होऊन केला. आता ही पॅशन कम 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 करत जायची, कम पॅशन.
ही पॅशन कम कम करायची आणि तिथपर्यंत आणायची की आपलं मन कंपॅशननी भरून जाईल. म्हणून पॅशन टू कंपॅशन हा प्रवास म्हणजेच प्रपंचातून या वानप्रस्थामध्ये किंवा प्रापंचिक जीवनातून, गृहस्थ जीवनातून वानप्रस्थामध्ये प्रवेश करण्याचा हा मार्ग आहे. पॅशन टू कंपॅशन. त्यासाठी सर्वांना खूप खूप साधुवाद, खूप खूप शुभेच्छा आणि पुढचं जीवन तुमचं सुखाचं जावो. आणि सर्वांसाठी म्हणतो, जीवेत शरदशतम. जय जय रघुवीर समर्थ.
मगाच्या ज्ञानसत्राचं समाप्त झाल्यानंतर एका आजींनी विचारलं की का हो म्हणले, समर्थ भक्त अजय बुवा आणि समर्थ भक्त बुवा योगेश बुवा हे आमच्या गावामध्ये आमच्या असणाऱ्या लोकांना उद्बोधन करण्यासाठी येतील का? म्हणलं काय येणार नाहीत, तुम्ही बोलवून बघा, नक्की येतील. कारण हे दोघं जण समर्थांच्या साहित्याचा, समर्थांच्या वाङ्मयांचा, समर्थांचा विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठीच त्यांनी आपलं जीवन समर्थचरणी दिलेलं आहे. खूप लहान वयामध्ये ज्यांना समर्थांनी जवळ केले ना, त्यांच्यावर समर्थांच्या विचारांचा प्रभाव हा असतोच आणि हा प्रभाव त्यांनी या 3 दिवसामध्ये आपल्यासमोर ठेवलेला आहे. समर्थ सेवा मंडळाचा कार्यवाह म्हणून ते आपलं उत्तरदायित्व समर्थ भक्त योगेश बुवा करतायत. या सगळ्या असणाऱ्या शिबिराचं जर का मेरुमणी जर का कोण असतील तर ते आमचे असणारे समर्थ भक्त योगेश बुवा आहेत. अधिकार म्हणून त्यांना सांगतो, आपल्या सर्वांपेक्षा ते वयानं खूप लहान असले तरी आपण वयानं मोठे आहात, पण आमचे असणाऱ्या समर्थ सेवा मंडळाचे एक प्रमुख म्हणून त्यांना सांगतो की त्यांनी आशीर्वचन द्यावं.
जय जय रघुवीर समर्थ. अजय बुवानी जे सांगितलं त्याच्यानंतर सांगण्याजोगं काही नाही, व्यक्त करण्याजोगं काही नाही, आणि तसाही मी आळशी आहे, कमी कमी बोलावं असं वाटतं, पण एवढं मात्र निश्चित सांगेन, जसं आत्ताच आमच्या सगळ्यांचा परिचय ज्यांनी करून दिला बरं का, ते अनिल बुवा प्रभुणे.
ते आर्मी ऑफिसर होते. आपल्याला कदाचित सांगण्यात आलं नसेल तर माहिती नाही. ते मोठ्या पदावर होते. बेळगावला जी मराठा इन्फंट्री आहे त्यांच्या तिथे ते राहत होते. त्यांच्या क्वार्टर्सला मी जाऊन नाश्ता करून आलेलो आहे त्यांच्या घरामध्ये. तर असे ते अनिल प्रभुणे उत्तम तबलजी आहेतच, उत्तम कीर्तनकार आहेत आणि उत्तम प्रवचनकारही आहेत. फक्त त्यांनी आता हे मधलं जे बोलणं असतं सूत्रसंचलन, ते करायची सेवा म्हणून त्यांनी स्वीकारलंय. म्हणजे आपल्याला माहिती असावं म्हणून सांगितलं. इथे सगळेच असणारे महनीय व्यक्ती आहेत. थोडं वाक्य बदलूया, महनीय व्यक्ती असल्याशिवाय तुम्हाला प्रबोधन करायला इथे बोलवलं जाणारच नाहीये, कारण बोलवणारे अजय बुवा आहेत, ते शोधून शोधून बोलावतात. तर ह्या वर्गाचं नियोजन अजय बुवा करतात, विषयांचं नियोजन पण अजय बुवाच करतात आणि त्यांनी मला या वर्गात इन्क्लूड केलंय हे माझं भाग्य आहे. तर फारसं काही सांगत नाही. समर्थ सेवा मंडळाचे नानाविध उपक्रम आहेत. समर्थांची ओवी आहे, आपण यथेष्ट जेवणे उरले ते अन्न वाटणे, परंतु वाया दवडणे हा धर्म नव्हे. त्याप्रमाणे समर्थ सेवा मंडळाच्या नानाविध उपक्रमांमध्ये आपण सहभागी व्हा. ते उपक्रम हे समर्थ विचार पोचवण्यासाठी निर्माण केले गेलेले आहेत, तेव्हा ते सुकर आहेत विचार पोचवायला. एस्टॅब्लिश चॅनल्स आहेत, ट्राईड अँड टेस्टेड आहेत, तेव्हा आपल्याला बघत बसायला नको. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जसं आता प्रभुणे भाऊंनी सांगितलं की प्रवचन करायला तुम्ही बोलवू शकता, माझं सांगता येत नाही, अजय बुवा निश्चित जातात, ते वर्षभर बुक असतात. हां, त्यांच्या म्हणजे पुढली रामनवमी आत्ताच बुक आहे त्यांची, मी सांगून ठेवतो आपल्याला, म्हणजे तुम्हाला असं वाटेल पटकन गेलो आणि विचारलं या म्हणून, पण तरीही आपण संपर्क करा. ते त्यांनी ही सेवा म्हणूनच स्वीकारलेली आहे आणि ते अगदी यथायोग्य पद्धतीने करत असतात. मुद्दा हे जे आपलं सगळं इथलं शिबिर झालं ह्याचं कारणच आहे दीप से दीप जलाओ. आपल्याला जे इथे मिळालं ते आपण लोकांना सांगा. समर्थ सेवा मंडळ 10 ते 14 वयोगटाच्या मुलांसाठी शिबिरं घेतं. 14 ते 18 या वयोगटात शिबिरं नाही, कारण ती 10वी 12वी आणि नानाविध टेस्ट असतात, त्यामुळे शिबिरांमुळे माझे मार्क कमी झाले असं होऊ नये म्हणून आपण शिबिरं घेत नाही. 18 ते 25 या वयोगटासाठी असतात. 25 ते 50 याचं मागल्या शुक्रवार शनिवारी शिबिर संपलं, भाग 1, त्याचा भाग 2 नंतर आहे. त्याच्यानंतर 50 ते 75 प्लस असा आपला आकडा लिहिलेला आहे. तेव्हा कोई छूट न पाय या तत्वावर आपण काम करतो आणि ह्याच तत्वानुसार आपण सर्वांनी याच्यात सहभागी व्हा आणि सहभागी करून घ्या, एवढं बोलतो. जी काही व्यवस्था होती ती आपण गोड मानून घेतलीत. ह्या सगळ्या मंडळी, महनीय मंडळींनी इथे आले आणि आपल्याला प्रबोधन केलं, त्याबद्दल ही सगळी मंडळी आमचीच आहेत हो. त्यामुळे ह्यांचे काय मी आभार मानणार नाही. काळे काका तर आम्ही हाक मारली, एकदा असं झालं की ऐनवेळी ठरवलेले योग शिक्षक होते ते कॅन्सल झाले, आम्ही ऐनवेळी सांगितलं, काळे काका म्हणाले आम्ही येणारच हो, तुम्ही फक्त सांगा.
हे एवढी केवळ श्रद्धा असेल तरच हे शक्य होतं. त्याचप्रमाणे गणेशजी आहेत. माझं भाग्य कमी पडलं म्हणून श्रवण नाही जमलं, पण खूप खूप प्रचंड अभ्यास आहे इतिहासाचा, आणि नुसता अभ्यास नाही, त्या स्थानावर जाऊन त्यांनी अभ्यास केलेला आहे, ही त्यांची खासियत आहे. दामोदर बुवांबद्दल काय सांगायचं, ते माझे मित्र आहेत. आम्ही एकाच वर्गात होतो लहानपणापासून, शाळेच्या नव्हे, सज्जनगडावरच्या. हां, म्हणजे तुम्हाला वाटेल शाळेच्या वर्गात, मग ते वेगळा येतो थॉट सगळा, तसं नव्हे, पण आम्ही इथे गडावरच्या वर्गात एकत्र होतो आणि ते विवेकानंदांची जी काही वाक्य त्यांनी सांगितली ना, त्यापेक्षा तो प्रत्यक्ष वेश घातल्यानंतर असं वाटतं की विवेकानंदच समोर उभे आहेत. आता उरले अजय बुवा. त्यांची हनुमत कथा, रामकथा आणि कृष्णकथा, महाभारत कथा सगळं करतात, पण विशेष हनुमत कथा 4 तास 7 दिवस सांगणारे एकमेव बुवा आहेत. संपूर्ण हनुमत कथेचं म्हणजे सुंदरकांडाचं तात्विक विवेचन. आपल्याला कथा माहितीच असते हो, हनुमंताने काय पराक्रम केला जनरलाइज्ड माहिती असतं, नेमकेपणा त्यातला जो तत्वज्ञानाचा जो भाग आहे तो कुठेतरी ना बुद्धीलाच कळावा लागतो, आणि ते कळवून घ्यायची असेल तर आपल्या इथे एकत्र स्वरूपाने बुवांची हनुमत कथा नक्की ठेवा असं मी आग्रहाने सांगेन आणि त्याचा लाभ घ्या. आपल्या सगळ्यांना इथे अनेक प्रकारची शिबिरं इतर वेळी होत असतात, प्रवचनं यूट्यूबवर अवेलेबल होतात. श्री समर्थ सेवा मंडळाचं फेसबुक पेज आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर अनेक जणांची प्रवचनं कीर्तनं आपल्याला उपलब्ध होतात, त्यात सहभागी व्हा. इथे उत्सव चालतात, त्याच्यात आपण सहभागी व्हा आणि ह्या सेवा कार्यात सहभागी व्हा. हा कार्यवाह म्हणून माझं सांगण्याचं कर्तव्य आहे, तेवढं करतो, कारण फार वेळ घेतला तर ते पण बरं होणार नाही, कारण रात्र झालेली आहे आता. याच्यानंतर आपला पुढचा कार्यक्रम होईल, कल्याणकरी रामराया ही प्रार्थना होईल, मग शेजारती होईल आणि कार्यक्रम संपेल. जय जय रघुवीर समर्थ.
जाता जाता एकच सांगायचं म्हणजे आपण भगवंताकडे जी प्रार्थना करतो त्या प्रार्थनेमध्ये असणारे शब्द.